मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अवघा महाराष्ट्र हळहळला. हे प्रकरण देशपातळीवर गाजलं. धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. देशमुख यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. मात्र हे सगळं होण्यापासून वाचलं असतं जर काही गोष्टी वेळेत झाल्या असत्या तर आज संतोष देशमुख आपल्यामध्ये असले असते. असाच प्रश्न आता उपस्थित होतोय आणि त्याला कारण ठरलंय प्रत्यक्षदर्शीचा जबाब. काय आहे हा जबाब? अशी कुठली गोष्ट होती जी केल्यानं संतोष देशमुख खरंच आपल्यात असले असते? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. पोलिसांनी ठरवलं असतं तर सरपंच संतोष देशमुख यांचा जीव वाचला असता का? हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे संतोष देशमुख केजवरून मस्साजोगकडे प्रवास करताना सोबत असलेल्या प्रत्यक्षदर्शीचा जबाब ठरलाय. सरपंच संतोष देशमुख यांचं ज्या केजबीड रस्त्यावरील टोल नाक्यावरून अपहरण झालं त्यावेळी सरपंच यांची गाडी चालवत असलेल्या व्यक्तीला कोयता लावला गेला आणि अपहरण झालं. त्यानंतर सदरील व्यक्तीनं सरपंच देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना घटनाक्रम सांगितला. धनंजय यांनी तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये जायला सांगितलं. ती व्यक्ती पोलीस स्टेशनला गेली देखील, मात्र त्यांना पोलीस स्टेशनमध्ये 3 ते 3.5 तास बसून ठेवण्याचं त्यांनी आपल्या जबाबामध्ये म्हटलंय. नवीन कायदा आहे, पुस्तक बघून जबाब लिहावा लागतो असं कारण दिल्याचंही प्रत्यक्षदर्शीने आपल्या जबाबामध्येच म्हटलंय. विशेष म्हणजे त्यावेळी पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनचे PI Mahajan आणि आणखी एक बनसोडे नावचे अधिकारी उपस्थित होते. त्यांना सर्व हकीकत सांगितल्याचंही जबाबामध्ये म्हटलंय. विशेष म्हणजे घटनेच्या काही दिवसांपूर्वी अवादा कंपनीनं या आरोपींच्या विरोधात कंपनीत येऊन धमकवल्याची तक्रारही दिली होती. घटनेचं गांभीर्य PI यांना माहिती होतं. ठरवलं असतं तर 6 आरोपींचं मोबाईल लोकेशन 10 मिनिटात फार तर एका तासात घेता येऊ शकलं असतं. ज्या दिशेनं संतोष देशमुख यांचं अपहरण करून स्कॉर्पिओ गेलीय तिकडं शोध घेता येऊ शकला असता, मात्र तसं काहीच केलेलं दिसलं नाही. ज्यावेळी पोलीस स्टेशनला संतोष देशमुख गंभीर अवस्थेत मिळालेत असा पोलीस स्टेशनला फोन आला, त्यावेळी सदरील प्रत्यक्षदर्शीची तात्काळ सही घेण्यात आल्याचा दावा देखील या प्रत्यक्षदर्शीने केलाय. त्यामुळे या पोलिसांना आता नेमका कुणाचा वरदहस्त होता, या पोलिसांनी ड्युटीवर असताना कर्तव्यात का कसूर केली आणि जर सगळी यंत्रणा खरंच कामाला लागली असती तर कदाचित संतोष देशमुख यांचा जीव वाचला असता का, असा प्रश्न या निमित्तानं आता निर्माण होतोय. तुम्हालाही काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.